धाराशिवमध्ये उद्या जनआक्रोश मोर्चा आहे. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. राजमाता जिजाऊ चौकातून सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. धाराशिवमधील सर्व पक्ष, संघटना, सर्व समाज हे रस्त्यावर उतरणार आहे. या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, मराठा महासंघाचे नरेंद्र पाटील, आमदार प्रकाश सोळंके हे देखील उपस्थित राहणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, उद्या धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांचं प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाल्याचे पाहायला मिळते. तेव्हापासून जन आक्रोश मोर्चाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलं. सुरुवातीला जे आहे ते ठिकठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. आता जन आक्रोश मोर्चा जो आहे तो काढण्यात येत आहे. तर उद्या धाराशिवमध्ये देखील जन आक्रोश मोर्चाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि जन आक्रोश मोर्चामधून आता संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहे, फरार आहेत, त्यांना तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी त्यामधून करण्यात येत आहे. तर वाल्मिक कराड यांना देखील आता 302च्या गुन्ह्यामध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आज जालन्यामध्ये देखील मोर्चा पार पडला, तर उद्या धाराशिवमध्ये देखील मोर्चा असणार आहे. या मोर्चामध्ये जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, मराठा महासंघाचे नरेंद्र पाटील, आमदार प्रकाश सोळंके आणि देशमुख कुटुंब देखील या मोर्चामध्ये उपस्थित असणार आहे. त्या ठिकाणून त्यांच्या कुटुंबाला जे आहे ते न्याय मागणार आहे. तसेच या मोर्चाच्या माध्यमातून जे आहे ते आता वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत त्या आता नागरिकांकडे पाहायला मिळतात. तर देशमुख कुटुंबातील एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावी अशी मागणी देखील यामध्ये झाली आहे. तर आज वैभव देशमुख यांनी आज जालन्यामध्ये भाषण करताना भावूक देखील झाले आपल्याला पाहायला मिळाले. आमच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी तिनं त्या मोर्चामधून केली आहे. धनंजय देशमुख यांनी देखील सरकारने मायबापाची भूमिका घ्यावी असं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
नक्कीच
त्यामुळे आता आम्ही न्यायासाठी भटकत आहोत असं देखील त्यांनी म्हटलं. उद्या हा मोर्चा धाराशिवमध्ये धडकणार आहे आणि धाराशिवमधील संपूर्ण नागरिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरणार आहेत. हा मोर्चा
नक्कीच विजय, खरं तर धाराशिवमध्ये उद्या या जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे, त्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलंय. ते उद्या या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत का, या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं मनोज जरांगे पाटील यांची तब्येत जी आहे ती अचानकपणे खालावली होती. त्यानंतर ते जालन्यातील मोर्चाहून छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये जे आहे ते उपचारासाठी दाखल देखील झालेले आहे. त्यांच्यावरती उपचार डॉक्टरांकडून सुरू केलेले, त्यांना आरामाची गरज असल्याची प्रतिक्रिया जी आहे ती डॉक्टरांनी दिली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी देशमुख कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. आणि उद्या सकाळी मनोज जरांगे पाटील हे धाराशिवमध्ये त्या मोर्चाला हजेरी देखील लावणार आहेत.
नक्कीच, त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे उद्या या मोर्चामध्ये दाखल होतील. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.